नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये पावसाळ्यामध्ये ज्या रानभाज्या भेटतात त्या रानभाज्यापैकी ही एक रानभाजी म्हणजे करुल्याची भाजी. करुल्याची भाजी खाण्यासाठी इतकी पौष्टिक असते की जितका आपण मटण खाल्ल्यानंतर किंवा मटणाचा रस्सा खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला पौष्टिकता मिळते, प्रोटीन मिळते, तितकीच प्रोटीन आणि पौष्टिकता या भाजीमध्ये असते. पण बरेच लोक ही भाजी ट्राय करत नाही. पण या तुम्ही एक वेळेस या पद्धतीने ही भाजी ट्राय करा, नक्कीच तुमच्या घरी सर्वांना आवडेल. आणि ह्या जुन्या भाज्या आपण विसरत चाललोय, ह्या अविस्मरणात गेलेल्या भाज्या आपण परत एकदा आठवण करूया. तर चला तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथं एक पाव करुले घेतले आहे मी. करुले हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण याला वरतून काटे असतात आणि या काट्यामध्ये बरीचशी माती बसलेली असते. त्यामुळे हे करुले आपल्याला सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि धुवून घेतल्यानंतर एक सुक्या कपड्याने सर्व कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर कट करायला घेऊया. कट करताना दोन प्रकारे आपल्याला याला कट करावं लागते. तर दोन्ही साईडच्या आपल्याला देठ आपल्याला याचे काढून घ्यायचे. यामध्ये एक जाड्या साईजमध्ये असते आणि एक छोट्या साईजमध्ये असते. तर थोडा छोट्या साईजमधलेल्या आपल्या बिया काढायचं काम नसते, कारण त्याच्या छान कवळ कवळ्या बिया असतात आणि खाताना दाताखाली येत नाही. मात्र अशा मोठ्या साईजमध्ये जर करुला असला तर त्याच्या आतल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या, कारण त्याची बी थोडी जाडी झालेली असते आणि खाता वेळेस ती दाताखाली येते आणि कडूसुद्धा लागते. त्यामुळे याची बी आपल्याला काढून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने याच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या. तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने ह्या बिया काढून घेऊ शकता. आणि यामध्ये लालसर असलं तर त्याच्यासुद्धा आपल्याला बिया काढून घ्यायच्या. कधी कधी जास्त पिकलेलं असते तर ते लालसर सुद्धा होते करुलं, तर त्यामुळे त्याच्यासुद्धा बिया आपल्याला काढून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने मी सर्व बिया यामधल्या काढून घेतल्या आणि करुला अगदी पातळ स्लाइसमध्ये आपल्याला बारीक कट करून घ्यायचा. बघू शकता अगदी हा कवळा आहे, याच्या आपल्याला बिया काढण्याची आवश्यकता नाही, कारण याचे बिया अगदी सॉफ्ट असतात, दाताखाली आल्या तरी कचर लागत नाही. त्यामुळे याच्या बिया काढण्याची आपल्याला आवश्यकता नाही. फक्त ज्या जाड्या बिया असतात त्याच्याच बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर आता आपण कट कसं करायचं ते बघूया. जसं आपण कारले कट करतो अगदी पातळ स्लाइसमध्ये किंवा कांदे कट करतो तशा पद्धतीने अगदी पातळ स्लाइसमध्ये आपल्याला पूर्ण हे करुले कट करून घ्यायचे. कट करण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, पण मात्र अशाच पद्धतीने आपल्याला हे करुले कट करून घ्यायचे.
तर तुम्ही बघू शकता छान पातळ स्लाइसमध्ये मी हे करोले कट करून घेत आहे. आणि ह्या भाज्या फक्त आपल्याला चारच महिने भेटतात, त्यामुळे नक्कीच ह्या भाज्या ट्राय करा. तर इथं सर्व करोले मी इथे कट करून घेतले अगदी पातळ स्लाइसमध्ये. सोबतच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या त्यासुद्धा बारीक कट करून घेतल्या. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून घ्यायची. कढईमध्ये आपल्याला दोन चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं. लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या पाच ते सहा छान पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतल्या. दोन मध्यम आकाराचे कांदे पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा. कांदा सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा. त्यानंतर कढीपत्त्याचे पानं टाकले तीन ते चार, हे सुद्धा एकदा आपल्याला एक मिनिट परतवून घ्यायचे. कांदा छान लालसर परतून घेतला. त्यानंतर काही मसाले यामध्ये टाकून घेऊया. तर त्यासाठी सर्वात पहिले मी इथे लाल मिरची पावडर टाकून घेत आहे एक चम्मच, अर्धा चम्मच हळदी पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि गोडा मसाला टाकून घेतला अर्धा चम्मच. गोडा मसाला नसेल तर ठेवणीतला कोणताही एक गरम मसाला तुम्ही टाकला तरी चालते. मसाला अर्धा मिनिट छान परतवून घ्यायचा. त्यानंतर करोले कट करून घेतलेले यामध्ये टाकून घ्यायचे. तर पूर्ण करोले मी यामध्ये टाकून घेत आहे. ही भाजी तुम्ही अजून दुसऱ्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. हरभऱ्याच्या डाळीमध्ये सुद्धा बनवले जाते, पण तेव्हा आपल्याला पूर्वतयारी करावी लागते. हरभऱ्याची डाळ आपल्याला रात्रभर किंवा दोन तीन तास भिजत ठेवावी लागते, तेव्हा ही भाजी बनवली जाते. पण ह्या पद्धतीने जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर तुम्हाला पूर्वतयारी काहीच न करता तुम्ही अगदी पटकन दहा मिनिटांमध्ये ही भाजी बनवू शकता. तर छान करोले मिक्स करून घ्यायचे, सर्व मसाला छान कोटिंग करून घ्यायचा आणि त्यावर एक झाकण ठेवायचं आणि झाकणावर अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं. भाजीमध्ये पाणी न टाकता अगदी मऊसूत शिजण्यासाठी अशा पद्धतीने भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. याने भाजी अगदी कोरडी होत नाही आणि छान नरमसूत शिजल्या जाते. तर एक पाच मिनिटं छान शिजवून घेतले. अधूनमधून झाकण काढून एकदा चम्मच देऊन घ्यायचा, जेणेकरून भाजी खाली बुडायला लागणार नाही. भाजी पाच मिनिटं छान शिजवून घेतली. त्यानंतर मी इथं तिळाचा कूट यूज करत आहे. तीळ छान तव्यावर भाजून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्याला छान बारीक पावडर बनवून घ्यायची. तुम्ही तिळाच्या कुटाच्या ऐवजी शेंगदाण्याचे कूट सुद्धा टाकू शकता. शेंगदाणे सुद्धा छान भाजून घ्यायचे आणि त्याची पावडर बनवून घ्यायची. इथं मी तीन चम्मच तिळाची पावडर टाकून घेतलेली आहे. तीन चम्मच पावडर टाकून छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि अजून एकदा छान चव आली पाहिजे त्यासाठी इथं मी थोडासा गूळ टाकून घेत आहे.
भाजी शिजली की नाही हे बघण्यासाठी चम्मचने थोडंसं एक दोन कट करून बघायचं. भाजी अगदी पटकन कट झाली तर भाजी शिजली अशी समजून बंद करून घ्यायची. त्यानंतर गूळ टाकून घ्यायचा. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची. भाजी आपली तयार आहे. ही रानभाजी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला मी जसं सांगितलेलंच आहे की खूप पौष्टिकता आहे या भाजीमध्ये, त्यामुळे ही भाजी आपण नेहमीच आपल्या स्वयंपाकातून घरी घरच्या सर्वांना खूप जितकं जास्त पौष्टिकता दिल्या जाते तितके जास्त पौष्टिक भाज्या आपण घरामध्ये बनवत असतो. तर ही भाजी सुद्धा तितकीच पौष्टिक आहे. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. तर छान भाजी तयार आहे. भाजी ही तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता. कशी वाटली याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या आणि भाजी मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत नक्की शेअर करा. भेटते अशाच एक रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.